नमस्कार मित्रांनो, मी आहे जालिंदर भोसले. आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी आपला वादा न्यूज चॅनलमध्ये. 5 एकर राशीनच्या मेन हवेपासून जर बघायला गेलो आपण तर राशीनच्या हवेपासून भिगवण ते राशीन या रोडपासून आपण जर मोठ्या सहा पदरी हवेपासून आपण पुढे गेलो तर तुम्हाला एक गाव लागतं. त्या गावापासून आपलं क्षेत्र अर्धा किलोमीटर आतमध्ये आहे आणि डांबरीला 350 फुटाचा फ्रंट आहे. या क्षेत्राची किंमत एकदम स्वस्त आहे. वन अँड ओनली मित्रांनो, फक्त रेट त्याचा आहे 25 लाख रुपये एकर. 25 लाखात तुम्हाला मिळते फुल बागायत जमीन. ही आपली उजनी धरणाच्या डॅमच्या अगदी समोर आहे. म्हणजे आपल्या क्षेत्राच्या बॅकसाईडला उजनी धरणाचा डॅम आहे. याच्यामुळे तुमच्या पाण्याची चिंता मिटली. बागायतदार तुम्हाला व्हायचं असेल तर तुम्हाला उजनी धरणाच्या पाण्याशिवाय पर्याय नाही. एक नंबर शेती आहे. लवकरात लवकर या आणि आपल्या 5 एकराचे मालक व्हा. हे आहे भिगवणपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती शेती खूप छान आहे आणि शेती खूप सुंदर आहे, स्वस्त आहे. डांबरीला आपला 350 फुटाचा प्लस आपला फ्रंट आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय लोकवस्ती मोठी समोर आहे. लोकवस्तीमध्ये क्षेत्र तुम्ही पाहताय, ही आपल्या लोकवस्तीमध्ये क्षेत्र आहे आणि टोटली मोठा फ्रंट आहे. तर क्षेत्रापासून अगदी 200-300 फुटावरती आपली उजनी धरण आहे आणि यातून पाणी आपण आणू शकतो आणि आपली शेती हिरवीगार करू शकतो. याच्यामध्ये विहीरसुद्धा तुम्हाला खांदायची गरज नाही, विहीर खोदायची गरज नाही. हे टोटली ऑलरेडी क्षेत्र बागायत होणारं क्षेत्र आहे. अगदी सुंदर आहे, लाईटची सोय आहे. या सहा पदरी हवेपासून आपलं क्षेत्र फक्त अर्धा किलोमीटर अंतरावरती आपलं क्षेत्र हे आहे. 5 एकराच्या जमिनीला ह्या अशा प्रकारे डांबरी आहे. आपल्या लोकवस्तीमध्ये हे क्षेत्र आहे. टोटली आसपास आपल्या शेजारी मोठा ऊस आहे. समोर हा बघताय तो आपला डांबरी आणि डांबरीला हे आपलं क्षेत्र अगदी सुंदर आहे. आणि आपल्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारे लाईटची सोय पण आहे. लोकवस्ती आहे. 350 फुटाचा फ्रंट आहे. शेती एकदम काळीभोर आणि नदीच्या आसपास आहे आणि सगळी जमीन तुमची सुपीक आहे. याच्यामध्ये मुरुम मुरमाड असं काही विषय नाही. पूर्णपणे काळी जमीन आहे. पूर्णपणे काळा सोना जो असं म्हणतो तशा पद्धतीचं क्षेत्र आहे. तुम्ही बघू शकता माती कुठल्या लेवलची आहे ते आणि हे क्षेत्र अगदी नदीच्या आपल्या आसपास आहे. यालाच म्हणतात खऱ्या अर्थाने काळा सोना, काळी माती सगळ्या जगाची आई, तुमच्या भारत देशाची आई, काळी आई अशी सुंदर माती आहे. या घराच्या पलीकडे आपलं मोठं उजनी धरण आहे. समोर जमीन आहे 5 एकर आणि तुम्हाला घ्यायची असेल तर आपला व्हिडिओमध्ये आहे नंबर 7517-712-812 या. आणि जो रस्ता आहे आपल्या क्षेत्राच्या आसपास, म्हणजे ह्या डांबरी तर आहेच आणि डांबरीनंतर जे हे क्षेत्र आपलं पुढचं आणि याच्यानंतरचा जो पार्ट आहे पाठीमागे तो एडी बाबळ ही आपली डिमार्केशन आहे. म्हणजे जोपर्यंत आपल्या क्षेत्रामध्ये काही उगवलेलं नाही झाडं वगैरे तोपर्यंत आपण आहोत. एकदम अशा दिशेने आपण तुम्ही पाहता हे क्षेत्र सगळं हा ऊस आपला नाही आहे, हा शेजाऱ्यांचा ऊस आहे. या शेजाऱ्यांच्या ऊसा शेजारी एक रस्ता आहे आणि ती रस्ता आपला लोकवस्तीमध्ये गेलेला आहे. आणि या रस्त्याच्या पलीकडचा जो भाग जो दिसतोय सगळा आपला, तो सगळा आपला पाच एकराचा भाग आहे. आपण जर भिगवण क्रॉस केलं तर 1 किलोमीटर अंतरावरती पुढे येत असताना आपल्याला अशा प्रकारे पूल लागेल. या पुलावरती मोठा उजनी धरणाचा डॅम आहे आणि हा सगळा फ्लो दिसतोय तो उजनी धरणाचा फ्लो आहे. म्हणजे आपल्या शेतीला जाण्यासाठी तुम्हाला हा पूल क्रॉस करावा लागेल आणि तिथून पुढं गेलं की आपल्या 5 एकरापर्यंत आपला हाच उजनी धरण आपल्या 5 एकराच्या पायथ्याला आहे आणि हे पाणी तुमचं कधीही न आटणारं पाणी आहे. त्याच्यामुळं तुमचा पाण्याचा प्रश्न या ठिकाणी संपूर्णपणे मिटतोय. आणि या ठिकाणी तुम्हाला क्षेत्र बहुसंख्य लोक या ठिकाणी शेती घेण्यासाठी इच्छुक असतात, पण त्यांना अशा त्यांच्या मनासारखी शेती मिळत नाही. अशा प्रकारची शेती आहे. तर लवकरात लवकर या आणि आपल्या शेतीचे मालक व्हा. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत. आपल्या 5 एकराच्या शेतीपासून येत असताना एकदम अर्धा किलोमीटर अंतरावरती हे असा प्रकारचा व्ह्यू आहे आणि अशा प्रकारचा दृश्य आहे. आणि हा तो समोर जो दिसतोय तो आहे आपला राशीन मार्ग, म्हणजे बारामती राशीन म्हणा किंवा भिगवण राशीन म्हणा. भिगवणपासून जो राशीनला रोड गेलेला आहे हा इन फ्युचर 6 पदरी हवे आहे आणि हा मोठा चौक आहे. याच चौकापासून आपलं क्षेत्र अगदी अर्धा किलोमीटरच्या अंतराच्या आसपास आहे.